डॉक्टर, PCOD, PCOS ह्यांना जर सातत्यानं दुर्लक्ष केलं, म्हणजे आता जसं मी सांगितलं का सर्वेनुसार 70% लोकांमध्ये ह्याचं निदानच होत नाही, कदाचित दुर्लक्षामुळे असेल, मग यामधनं कुठले गुंतागुंतीचे आजार होऊ शकतात भविष्यामध्ये?
हं, हं. हं, हं. हो. हो, हो, हो. हो, नक्कीच होऊ शकतात. हे तू खूप छान मगापासून सांगतेस की 70% लोकांना अवेअरनेसच नाही आहे किंवा ती डायग्नोसिस झालेली नाही आहेत.
नाहीये.
दुर्लक्ष हे त्याच्यात खूप महत्त्वाचं आहे की माझे पिरियड्स असेच आहेत किंवा ठीक आहे, असं चाललंय चालू द्या.
बरोबर.
पण त्याच्याकडे नक्कीच लक्ष देणं गरजेचं आहे. अदरवाईज आपल्याला इतर काही आजारांना आपण आमंत्रण देणारे नक्कीच ठरू शकतो. पर्टिक्युलरली Thyroid हा सगळ्यात मोठा आजार आहे आणि इन्शुलिन रेझिस्टन्स आपण बघतो आहोत.
मोठा आजार.
इन्फ्लमेशन शरीरात वाढतं आणि तो पुढं टाईप 2 डायबेटीसला नक्कीच खेचून घेणारा एक अट्रॅक्ट करणारा एक लक्षण आहे म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळं जर ह्या PCODकडे आपण दुर्लक्ष केलं तर एक तर Thyroid, टाईप 2 डायबेटीस किंवा हार्टशी निगडीत काही आजार, हृदयरोग आपण त्याला म्हणतो. कारण Thyroid जेव्हा होतो त्यावेळेला पाल्पिटेशन्स होणं किंवा पल्स रेट वाढणं, पल्स रेट कमी होणं या ज्या गोष्टी होत असतात त्याही पुढं जाऊन हृदयरोगाला आमंत्रण देणाऱ्या ठरू शकतात.
ओके.
त्याचबरोबर मेटॅबॉलिक काही सिंड्रोम्स होण्याची शक्यतासुद्धा खूप जास्त असते. पचनशक्तीवरती तिथं आघात केला जातो. त्यामुळं एकतर ॲसिडिटी असेल, कॉन्स्टिपेशन असेल, काही पद्धतीचे अल्सर्ससुद्धा डेव्हलप होऊ शकतात जर आपण याच्याकडे दुर्लक्ष केलं तर. सो नक्कीच हा हलक्यामध्ये घेण्याचा आजार नाही आहे.
अजिबात नाही. हो ना, केवढे गंभीर आजार आहेत. हायपरटेन्शन म्हणालात, ओबेसिटी, डायबिटीज, मेटाबॉलिझम, ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून कसं चालेल?
अगदीच. येस. अगदीच.
आप
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती जी मुलगी आहे तिचं स्त्रीत्व टिकवणं म्हणजे काय, की ती गर्भधारणा करू शकणं आणि इन्फर्टिलिटी हे मेजर लक्षण आपल्याला इथं दिसतं.
आता पुढचा प्रश्न माझा तोच होता आणि सगळ्यात शेवटी मुद्दाम ठेवलाय कारण तो खूप महत्त्वाचा आहे.
येस.
गर्भधारणेवर किती परिणाम होतो या सगळ्या गोष्टींचा?
नक्कीच. खूप जास्त परिणाम होतो. कारण PCODमध्ये आपण जे बघितले, ओव्हम जो आहे तो एक तर सिस्ट फॉर्ममध्ये असतो.
बरोबर.
त्यामुळं ओव्ह्युलेशनच होत नाही आणि ओव्ह्युलेशन झालं नाही तर त्यावेळेला आपल्याला ओव्ह्युलेशनचा एक तिथं प्रश्न येतोच आहे आणि दुसरा आहे अनियमित पाळी. सो या दोनही गोष्टींमुळं तुम्हाला गर्भधारणा करायची इच्छा असेल तरी पण मग तो संभोगाचा काळ कुठला असला पाहिजे हेही आपल्याला ठरवता येत नाही. कारण पिरियड्स तुमचे रेग्युलर नाही आहेत तर ओव्ह्युलेशन कधी होणार आहे आणि तुम्हाला फर्टिलायझेशन कधी होणार आहे हे डिसाईड करता येत नाही.
बरोबर.
त्यामुळं पहिल्यांदा आपल्याला हे हॉर्मोन्स जे आहेत ते नॉर्मलाईज करणं आणि मग योग्य पद्धतीने गर्भधारणेसाठी प्रयत्न करणं, या गोष्टी करणं गरजेचं असतं. पण बरेचदा हे होताना दिसत नाही. त्या गोष्टींकडे लक्ष दिलं जात नाही. फक्त कुठेतरी मेडिसिनवरती सपोर्ट घेऊन ते मॅनेज करण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणूनच या हॉर्मोन्सवरती जो परिणाम झाला आहे, मग इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन जे गर्भधारणेसाठी लागणारे अजूनही काही स्त्री हॉर्मोन्स आहेत त्याच्यावरही इम्पॅक्ट होतो आणि त्याच्यामुळं मग गर्भधारणा होण्यासाठी मोठा प्रॉब्लेम पेशंट्समध्ये बरेचदा दिसू शकतो.
ओके. ओके. आता एक शेवटचा प्रश्न डॉक्टर माझ्याकडनं ह्या सिरीजमधला, की ह्यामध्ये आपण आयुर्वेदिक मेडिसिन्स किंवा लाईफस्टाईल चेंजेस ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित आत्मसात केल्या आपण, तर ह्यावर आपण मात करू शकतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. येस, नक्कीच करू शकतो. पण कुठलीही ट्रीटमेंट वापरायची हे फार महत्त्वाचं आहे. इथं कुठल्याही पॅथीला दोष देणं किंवा असं नाही. पण जेव्हा आपण ॲलोपॅथिक किंवा मॉडर्न मेडिसिनकडे जातो, फक्त सिम्प्टमॅटिक गोष्टींवरती तिथं काम केलं जातं आहे, की पिरियड्स रेग्युलर येत नाही आहे, ठीक आहे, हे हॉर्मोन्स घ्या किंवा इन्शुलिन रेझिस्टन्स डेव्हलप झाला आहे, मेटफॉर्मिन घ्या.
हं, हं.
मेल सेक्स हॉर्मोन्स वाढले ते कमी करण्यासाठी अजूनही काही मेडिसिन्स घ्या. हे करून आपण काय करतो आहोत, ओढून ताणून ते हॉर्मोन्स नॉर्मल करण्याचा मेडिसिनच्या सपोर्टनी प्रयत्न करतो आहोत.
हं, हं.
पण तो टेम्पररी उपाय आहे असं नक्कीच माझं म्हणणं आहे. कारण हा उपाय तुम्हाला फार काही चांगल्या कंडिशनकडे नक्कीच घेऊन जाणारा नाही आहे.
बरोबर.
जे ॲलोपॅथिक मेडिसिन्स आपण घेतोय त्याचे काही ना काही साईड इफेक्ट्स आपल्या शरीरावर दिसतातच दिसतात.
बरोबर आहे.
त्यामुळं त्याच्यावरती फोकस न करता काही नॅचरल वेनी आपल्याला त्याच्यावरती काम करता येणं शक्य आहे का? किंवा हर्बल मेडिसिनचा वापर करणं, कारण सगळ्यात बेस्ट आहे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करणं.
बरोबर.
हा विचार करणं फार महत्त्वाचं नक्कीच आहे.
बरोबर.
सो माझं सजेशन नक्कीच हे राहतं की टेम्पररी पिरियड्स येत नाही आहेत म्हणून काहीतरी गोळ्या घेऊन ते पिरियड्स आणण्यासाठी प्रयत्न करणं, यापेक्षा तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलवरती काम करणं फार गरजेचं आहे.
रूट कॉजवर काम करणं गरजेचं आहे.
येस, तुम्ही तुमचा आहार बदललात, सात्विक आहारावरती शिफ्ट झालात, तर त्याचे जे सिम्प्टम्स चेहऱ्यावरती सुद्धा दिसत आहेत ॲक्नेच्या स्वरूपात किंवा बाकी काही स्वरूपात, तर तेही कमी व्हायला नक्कीच मदत होते.
हं. अगदी बरोबर. हो. हं.
इव्हन मॉडर्न सायन्समध्ये जी काही लेझर थेरपी केली जाते, हर्स्युटिझम म्हणजे एक्स्ट्रा हेअर ग्रोथ जी चेहऱ्यावरची आहे, ती पण तात्पुरताच उपाय आहे म्हणायला हरकत नाही आहे.
हं, हं. हो. बरं.
इंटरनल हॉर्मोन्स जोपर्यंत आपण ठीक करत नाही आहे तोपर्यंत एक्सटर्नल उपाय करून काही उपयोग नाही आहे.
काहीच उपयोग नाही. अगदी महत्वाचं.
पुन्हा ते डिस्टर्बन्स होत राहणार आहे आणि पुन्हा ते सिम्प्टम्स दिसत राहणार आहेत.
बरं.
त्यामुळं पर्टिक्युलरली आपल्या डाएटवरती फोकस करणं, त्याच्यामध्ये मग शुगर शक्यतो आपल्याला टाळणं गरजेचं आहे, कारण शुगरनी इन्फ्लमेशन वाढतं, इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो. जंक फूड आपल्याला टाळलं पाहिजे, कारण कुठल्याही जंक फूडमध्ये आजकाल शुगर असतेच असते.
बरोबर. हो.
रिफाईंड प्रोडक्ट्स आपल्याला त्रासदायक ठरू शकतात. सो ते आपल्याला टाळणं फार महत्त्वाचं आहे. आणि सात्विक आणि नॅचरल फूडवरती आपल्याला येणं फार महत्त्वाचं आहे. जसं की फ्रूट्स आपण घेऊ शकतो, व्हेजिटेबल्सवरती भर देऊ शकतो.
बरोबर.
ॲसिडिटी कमी करणारे जे जे काही घटक आपल्या आहारामध्ये आपण घेणं गरजेचं आहे, त्यांनी सुद्धा खूप जास्त उपयोग होताना दिसतो आपल्याला PCODमध्ये.
हो. सगळ्यात महत्वाचं, जिथे आनंद मिळेल तिथे मन रमवणं सुद्धा गरजेचं आहे.
अगदी, अगदी, अगदी. मानसिक स्वास्थ्यासाठी ते फार महत्त्वाचं आहे.
फार गरजेचं आहे.
नक्कीच.
डॉक्टर, तुम्ही अशा काही चॅलेंजिंग केसेस हाताळल्या आहेत का?
हं, हं, हं.
PCOD, PCOS आणि Thyroid हे तिन्ही कॉम्बिनेशन असलेले.
येस, नक्कीच. म्हणजे तिन्ही इंडिव्हिज्युअल पण बऱ्याचशा केसेस आपल्याकडे येतात आणि तिन्ही असलेल्याही केसेस आपल्याकडे नक्कीच असतात. पण जनरली PCOD फक्त आहे, अशा पेशंट्समध्ये एकच डिसीज असेल तर तो लवकर क्युअर होतो म्हणायला हरकत नाही आहे.
हं, हं. बरोबर.
सो तशी केस एक नक्कीच मी शेअर करेन. माधुरी मॅडमच होत्या आपल्याकडं.
हं, हं.
सो आपल्याकडं आल्या त्यावेळेला PCODनी इतक्या त्रस्त होत्या आणि त्यांना सिम्प्टम्स म्हणावे तर इरेग्युलर पिरियड्स या गोष्टींनी त्या जास्त त्रस्त होत्या.
ओके. हं, हं.
त्यामुळं खूप ट्राय करूनसुद्धा प्रेग्नन्सी राहत नव्हती आणि त्यांचा हा विश्वास होता की कुठल्याही थेरपीज म्हणजे मोठ्या काही मॉडर्न थेरपीजकडे जाण्यापेक्षा आपल्याला नॅचरली काही मार्ग निवडता येतोय का हे बघणं आणि त्या आपल्याकडे आल्या होत्या.
ओके.
विदिन 3 मंथ्स त्यांचे पिरियड्स रेग्युलर झाले आणि 8व्या महिन्यामध्ये त्या छान पेढे घेऊन माझ्याकडे आल्या की मॅम, गुड न्यूज आहे आणि खूप छान प्रेग्नन्सी त्यांना कन्सीव्ह पण झाली, कॅरी फॉरवर्ड पण झाली आणि छान आता 1.5 वर्षाची मुलगी त्यांची आहे.
हं, हं. हं, हं. अरे वाह!
सो त्या मला छान मस्त फोटो पाठवत असतात की हे आमच्यासाठी जास्त समाधानकारक असतं पेशंट बरं होताना बघणं.
क्या बात है! गुड. अगदीच. बरोबर.
त्यामुळं आणि आपल्या आनंदोत्सवामध्ये त्यांना आपण बोलवलं होतं.
ओके.
सो त्यांना ते अश्रू अनावर झाले होते की खूप प्रयत्न करून आणि या केसेसमध्ये म्हणजे गर्भधारणा राहण्यासाठी पर्टिक्युलरली घरातून आणि सोशल खूप बर्डन असतं आणि पुरुषांवरती नसतं, ते सगळं बायकांवरतीच येतं.
हं. बरोबर.
त्यामुळे ती इतकी इमोशनल झाली होती की ती गुड न्यूज तिला कळल्यानंतर सुद्धा.
हं. हं, हं.
तर हे होऊ शकतं, नक्कीच होऊ शकतं.
Very good.
कुठल्याही पद्धतीने आपल्या शरीराला फार त्रास न देता योग्य पद्धतीने आपण लाईफस्टाईल मॉडिफाय करू शकलो तर पिरियड्स रेग्युलराईज होणं आणि नॅचरल प्रेग्नन्सी कन्सीव्ह होणं आणि ती व्यवस्थित डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा बेबीमध्ये काही हेल्दी बेबी होणं हे नक्कीच आपल्याकडं आपण बघितलेलं आहे.
न देता. हेल्दी बेबी होणं. हं. ओके.
दुसरी एक पेशंट होती हॅशिमोटोज पद्धतीचा Thyroid, मुंबईची पेशंट होती.
ओके.
सो हॅशिमोटोजमध्ये एक तर Thyroid रिव्हर्स होणं पहिली खूप कठीण गोष्ट आहे, कष्टसाध्य. आपण आधीच्या एपिसोडमध्ये बघितलं आहे की खूप स्लोली त्यांच्यामध्ये प्रोग्रेस होताना दिसते.
हो.
पण त्यांनासुद्धा हॅशिमोटोजमधनं सुद्धा रिव्हर्सल मिळण्यामध्ये आपल्या ट्रीटमेंटमध्ये खूप जास्त यश मिळालं आणि नॅचरल प्रेग्नन्सीसुद्धा त्या कन्सीव्ह करू शकल्या.
हं, हं. Okay, good.
त्यांच्याही मध्ये साधारण एक I think 8 का 9 वर्षानंतर त्यांना ती प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली.
प्रिशियस.
सो ती पण आपल्यासाठी एक नक्कीच आनंदाची गोष्ट होती.
हं. अगदी बरोबर.
आणि अजून एक म्हटलं तर एक 14 वर्षानंतर सुद्धा नॅचरल प्रेग्नन्सी राहिलेले केसेस आपल्याकडे आहेत.
क्या बात है!
सो त्यांचे तर म्हणजे असे असे मेसेजेस असतात आपल्याला की देवत्वाकडे नेण्यासाठी, म्हणजे आपण ते नसतो, आपण एक माध्यम असतो त्यांच्यासाठी, पण नक्कीच या गोष्टी होऊ शकतात.
हं.
त्यामुळं लक्ष देणं, इन्फर्टिलिटी आहे म्हणून काहीतरी त्रास करून घेणं, मानसिकसुद्धा आणि शारीरिकसुद्धा, यापेक्षा त्याच्यावरती सोल्युशन शोधणं आणि काम करणं हे नक्कीच गरजेचं असतं.
हं. बरोबर. फार महत्वाचं. अगदी बरोबर.
आणि अजून एक केस नक्कीच सांगू इच्छिते.
हं, हं.
नुकतंच तिचं लग्न ठरतंय, म्हणजे साधारण 22शी 23च्या तिच्या इयर्समध्ये, तिच्या वर्षामध्ये PCOD detect झालं. PCOD detect झाल्यानंतर इरेग्युलर पिरियड्स आणि त्याच्याबरोबर ओव्हरवेट व्हायला लागली ती आणि ओव्हर इटिंग, एक PCODमध्ये हे एक लक्षण दिसतं ओव्हर इटिंगचं.
हं, हं.
सो ते तिच्यामध्ये दिसायला लागलं. त्यामुळं जे मानसिक स्वास्थ्य तिचं ढासळलं, नैराश्य, चिंता, थोडंसं टेंडन्सीमध्ये सुद्धा ती जायला लागली. इतक्या लेवलपर्यंत ती डिस्टर्ब झालेली होती.
बापरे!
या दोनही कंडिशनमुळं, Thyroid आणि PCOD दोनही तिला डिटेक्ट झालं होतं त्यावेळेला. मग साधारणतः 2-3 वर्ष हे सगळं होतं. ते सगळं ती सहन करत राहिली, गोळ्यांचे डोस वाढत राहिले आणि रिसेंटली I think मागच्या वर्षी ती आपल्या सिस्टीममध्ये आली आणि छान तिला Thyroid लेवल्स पण कंट्रोलमध्ये आल्या, गोळ्यांचे डोस कमी झालेले आहेत, पिरियड्स नॉर्मल व्हायला सुरुवात झाली आहे. कारण बरेचदा हे जे जंक फूड किंवा ज्या गोष्टी, ज्या कॉजेस आपल्याला झालेले असतात, ते रिकवर व्हायला थोडा काळ आपल्या शरीरावरती काम किंवा तेवढा वेळ देणं गरजेचं असतं, जेव्हा आपण नैसर्गिकरित्या काम करत असतो.
हो. बरोबर.
सो तिच्यामध्ये पण खूप छान बदल दिसतोय. नुकतंच तिचं लग्न ठरतंय, तर तिचा तो प्रश्न आहे की मॅडम आता काय, कारण Thyroid PCOD मला होतं, छान कंट्रोलमध्ये आहे आणि रिकव्हरी मोडमध्ये आहे, तर मला पुढं काही प्रॉब्लेम येतील का आफ्टर मॅरेज, रिलेशनशिपमध्ये सुद्धा किंवा नॅचरली प्रेग्नन्सी राहण्यामध्ये सुद्धा.
हं. हं, हं.
तर ॲब्सोल्युटली नाही, तिला आपण खूप छान काउन्सिलिंग केलेलं आहे की तू ज्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्ये आहेस, ज्या गोष्टी तू फॉलो करते आहेस, त्याने तुझं सगळं रुटीन खूप व्यवस्थित तू फॉलो करू शकणार आहेस.
हं, हं. क्या बात है!
सो हे पण मला नक्कीच इथं सांगावंसं वाटतंय की घाबरून जाऊ नका, तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी सोल्युशन नक्कीच आहे.
Good. Very nice.